नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवशी दोन मैदान पार पडत आहेत आदतची. एक म्हणजे सरपंच केसरी माळशिरस या ठिकाणी, तर दुसरं चोराड या ठिकाणी भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान. या दोन्ही मैदानात कोण कोण गटपासून सेमीसाठी पात्र झाले हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सरपंच केसरी या मैदानात गट क्रमांक 44मधून वेपन गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. गाडीवरती ड्रायव्हर होते तात्याडावर. गट क्रमांक 31, गट क्रमांक 37मध्ये पिस्टन आणि शुगर हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 36 म्हणून दख्खन आणि मानक दख्खन आणि माणिक हा जोड गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर गट क्रमांक 45मध्ये शंभू शंभू गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर गट क्रमांक 47मध्ये थैमान गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 49मध्ये तुषार ड्रायव्हरची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 30मध्ये बालाजी ड्रायव्हर यांची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 39मध्ये देवा ड्रायव्हर यांची गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली आहे. त्यानंतर मित्रांनो, चोराडे मैदानात गट क्रमांक 44मधून सरकारची गाडी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली. गाडीवरती ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर. मित्रांनो, या सर्वच गाड्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन मध्ये.